आत्मा योजनेअंतर्गत डहाणूमध्ये शेतकऱ्यांना प्रशिक्षण. सध्या रासायनिक खतांचा अतिवापर, पिकांचे अवशेष जाळणे, पिकांचे योग्य फेरपालट न करणे, मशागतीच्या अयोग्य पद्धती, गाई म्हशींचे घटके प्रमाण, त्यामुळे शेणखताच्या कमी वापरामुळे जमिनीचा पोत बिघडून सुपीकता कमी झाली आहे. शेतीत अतिरासायनिक खत, औषध वापरलेल्या जमिनीतून उत्पादित होणाऱ्या कृषी मालाचे पोषण मूल्य खालावलेले आहे. यामुळे अशा पिकवलेल्या अन्नामध्ये उर्वरित कीटकनाशकांचे प्रमाण कमाल मर्यादेपेक्षा अधिक असल्याने त्याचा मानवी आरोग्यावर विपरीत परिणाम होत असल्याचे dahanu तालुका कृषी अधिकारी अनिल नरगुलवार यांनी सांगितले. महाराष्ट्र शासन कृषी विभाग आणि कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापक यंत्रणा डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती मिशन राज्य पुरस्कृत आत्मा योजनेअंतर्गत तालुक्यातील गावात सेंद्रिय शेती अंतर्गत dahanu तालुक्यातील गोवणे उर्सेसह गाव पातळीवर प्रशिक्षण कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. त्या प्रसंगी ते बोलत होते. सेंद्रिय आणि नैसर्गिक शेती प्रशिक्षणामध्ये जमिनीचे आरोग्य सुधारणे, नैसर्गिक शेती खालील क्षेत्रात वाढ करणे, समूह संकल्पनेद्वारे सेंद्रिय शेतमाल उत्पादित घटक तयार करून शेतकरी उत्पादन कंपनी स्थापन करणे आणि त्या माध्यमातून जैविक निविष्ठा स्थानिक पातळीवर उपलब्ध करणे या दृष्टिकोनातून सेंद्रिय शेतीची संकल्पना शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचे काम गाव पातळीवर सुरू करून प्रत्यक्षात अंमलात आणण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत, असे डहाणूचे तालुका तंत्रज्ञान व्यवस्थापक यंत्रणेचे नामदेव वाडिले म्हणाले. साधारण जमिनीमध्ये एक टक्क्यापेक्षा जास्त सेंद्रिय कार्बनचे प्रमाण असणे आवश्यक आहे. त्यासाठी जमिनीतील जीवसृष्टीच्या वाढीसाठी पोषक वातावरण ठेवावे लागते. जमिनीचे आरोग्य सुधारण्यास शेतकऱ्यांनी सेंद्रिय शेती तंत्रज्ञानाचा अवलंब करावा, असे डहाणूचे तालुका कृषी अधिकारी अनिल नरगुलवार म्हणाले. तर प्रशिक्षणामुळे सेंद्रिय शेतीबाबत जागरूकता निर्माण झाली आहे. पर्यावरणपूरक शेतीच्या दिशेने ठोस पावले उचलणार आहोत व इतर शेतकऱ्यांना यासाठी प्रोत्साहित करू, असे डहाणूचे कृषी जीवन सेंद्रिय उत्पादक कंपनीचे अध्यक्ष दिलीप निकोले म्हणाले. नैसर्गिक शेतीचे उद्दिष्ट शेतकऱ्यांना शेतीवर नैसर्गिक आणि घरगुती संसाधनाचा वापर करून आवश्यक जैविक निविष्ठा तयार करण्यास प्रोत्साहित करून उत्पादनात खर्चात मोठ्या प्रमाणात कपात करणे आहे. तसेच नैसर्गिक शेतीचा सर्वात तत्काळ परिणाम मातीच्या जीवशास्त्रावर होतो. सूक्ष्मजीव आणि गांडुळासारख्या इतर सजीवांवर मातीचे आरोग्य पूर्णपणे अवलंबून असते. त्यामुळे नैसर्गिक शेतीचा अवलंब केल्याने मातीचे आरोग्य सुधारते.